नमस्कार.
आज शिखराणा आणि जोगून
shikra आणि बब्या.
बाब्या एक नंबरचा मानकरी गेला. कसं कसं नियोजन लावलं होतं काय? तुमचा परिचय द्या आधी.
नियोजन, माझं नाव राहुल काळुंगे आणि अजित मोहिते दोघात मिळून आहे वासरू.
हां.
आणि नियोजन सगळं अमोल भावड असते, वाटेगाव आणि पप्पू बुजले हे दोघं जण बघते ते.
कसं, हां, आज कसं कसं नियोजन टाकलं काय?
नियोजन काय अमोल भाऊने लावलं होतं की म्हणलं एक वस्तू चांगली पळत्या आणि त्यांना देऊया एकदा.
हां.
नऊ मैदान झालं, जरा सेमीला जरा मार खाते, जरा करूया. मग लावलं नियोजन, झाला एक नंबर. गाडी चांगली पळली,
हां, शिखरा तर पळतो चांगला, ते पण भारी पळाला आहे ना आज.
चांगलं पळला वासरू, लय चांगलं पळलं.
कसं कसं वाटलं तुम्हाला गटा बिटाला? कसं वाटलं होतं गटाला? ड्रायव्हर म्हणलं का गटाला काय की आता नंबर होईल?
नाही नाही, अंदाज आलताच गाडी गटाला पळली त्याच टायमाला अंदाज आलता.
हां.
गाडी आज एक नंबर करेल अशी आशा होती, पण झालं, केलं आपलं दोन्ही पण आपलं साध्य.
गाडी भारी पळाली. सेमीला कसं वाटलं तुम्हाला? गाड्या सगळ्या टप होत्या आहे ना तशा काय सेमीत?
गाड्या लय सेमीला टप होत्या.
कसं वाटलं तुम्हाला काय? ड्रायव्हर काय म्हणलं का आज गाडी लागेलच?
ड्रायव्हर पहिल्यापासून एकच म्हणे, आज एकच करणार, काय होयाच ते होत्या. ड्रायव्हरचं एकच होतं,
कसं म्हणजे काय नाही, काय वाटलं होतं ड्रायव्हरांना? सकाळी जोश वाटला होता का?
गॅसच होता गाडीला.
हां
आणि मैदान पण नेवरीकरांनी नाही का कट्टा केसरी चांगलं घेतलं होतं.
हां. नाही, नेवरीकरच माणसं भारी आहेत राव, आहे ना.
आणि नाही नाही, त्यांचं मैदान रास्त होतं नाही का, बाकीच काय ही ते नसतं.
हां, मला वाटतं यांनी पहिल्यांदाच घेतलं होतं का, आहे का नाही कट्टा ग्रुप? तरी पण नियोजन भारी केलं त्यांनी. तरी मैदानाबद्दल काय बोलाल जरा?
मैदान ही चांगलंच होतं. आता एक सामन्यात गाड्या उतरल्या होत्या, त्याचा पण त्यांनी निर्णय चांगला घेतला. म्हणजे जी पण काय असेल ते योग्य निर्णय झाला, म्हणजे रास्त मैदान झालं.
आता शिखरावर उत्तम भाऊ येतात ना?
उत्तम भाऊ जरा दुसरा सर्जा घेऊन जरा गेले दुसरीकडं, मग अमोल भाऊ
हां, कारण मला वाटतं मागच्या महिन्यात उत्तम भाऊ पण होते, आहे की नाही?
हा होते होते.
मग बैल तिथनंच काढला ना त्याच गोट्यावरून तिथं?
बैल त्यांच्याकडूनच आपण घेतलाय आणि तिकडं असतो, इकडं असतो, दोन्हीकडं आपलं असतो.
हां
इकडं आलं की
हां, कारण मला वाटतं मागच्या मैदानात नंबर गेला तेव्हा मी मुलाखत घेतली होती म्हणून म्हणलं.
हो हो हो,
मग नियोजन कोण कोण बघतं? नियोजन तिकडं असल्यावर भाऊ बघते स्वतः.
तिकडं असलं की भाऊ अमोल भाऊ त्याची टीम बघते, इकडं असलं की मग पप्पू शेठ हे आम्ही सगळेजण बघतो.
शिखरा कसा आहे नेमका पळायला, काय सांगाल?
चारी खांदे आतनं बाहेरनं, बाहेरनं आला तर विषयच नाही, आतलाचा काय अडचण नाही, पण बाहेरनं आला तर गाडी नाही सोडत.
हां, म्हणजे भाऊंचं ट्रेनिंग आहे.
भावांचं ट्रेनिंग
कसा आहे पळायला नेमका खालनं पुढंपर्यंत
आता पहिले खालनं एक दोन उड्या कमी होत्या, पण आता भावांच्याकडे गेल्यापासून बैल खालनं जे निघून येते ते 300 मीटरपासून वाढतच जाते बैल.
होत्या? कुठं कुठं खरेदी केला होता काय नेमका शिखरा आपण?
भावांकडनंच घेतला होता डायरेक्ट. तिथनं काय झालं, वासरूची गाडी आली ती खरसुंडीत.
हां हां
मग तिथं भाऊनी फोन केला पप्पू शेठने की एक वासरू आहे असाच पप्पू शेठ बघायला.
हां.
आमच्या माघारी पप्पू शेठ गेलं आणि खरेदी केली.
अरे वा.
इथंच वासरू गाडीतनंच उतरून घेतलेला आहे <laughs> भावांच्याकडं. आणि परत
पहिलं मैदान कुठं राहिला काय शिखरा आपला?
ती गट्टू फायनल खेळत होतो आपलं बारकं त्या टायमाला ते.
हां, परत हळूहळू आता मोठं चालू झालं या.
हां, मोठं मोठं आपलं
आदतमध्ये पण चांगला चांगला पळाला आहे ना शिखरा.
आदतमध्ये पण म्हणजे ज्या दिवशी काढला त्या दिवशीपासून म्हणजे गुलालातच, म्हणजे पहिलं फेऱ्यावर पळत होता, गट्टू फायनलला काढला ते गुलालात राहिला तेव्हापासून आहेच आपलं.
आता जास्त जोर कशाला दिला तुम्ही? तीन फेऱ्याला का आपलं बिनजोडला?
तीन फेऱ्या, तीन फेऱ्या, बिनजोड नाही आपण जात.
बिनजोडला नाहीच, म्हणजे तीन फेऱ्या किती किती दिवसाच्या फरकानं काढता आता बैल?
8 दिवस तर कमीत कमी लागते तीच, कमीत कमी 8 दिवस. मग त्या पुढं 11 दिवस 12 दिवस जर म्हणलं तर काय अडचण नाही, पण 8 दिवस तर कमीत कमी बैल नाही काढत.
पॉज पॉज देऊनच आहे की नाही, 8 दिवसाच्या फरकात निघतोच.
हां, 8 दिवसानंतर काढतो. पळतो तो, एकदा काढला होता पण नाही तरी आपण नाही ताप देत.
आता 14चं मोठं मैदान खेळणार आहे पेडगावचं,
ते आता ते अमोल भाऊसनीच माहीत, ते आपण नाही त्यात बघितले.
नमस्ते.
कसं काय शिखरावर नियोजन लावलं काय तुम्ही आज?
अचानकच वैभवनं नियोजन केलं आणि आमचं वासरू पळत होतं, पण आम्ही सलग सीमेला मार खात होतो. गट काढायचो 3-4 टांग्यानं, सीमेला मार खायचो थोड्यात, 1 फुटात 1.5 फुटात, आणि प्रत्येक सीमेला 2 नंबरला उतरायचो. मग काय, मग वैभवनं हे बघितलेला शिखरासारखा गोलाला आहे, वैभवनं फोन केला आणि लक्षाच्या आशीर्वादानं वाटेगावच्या उत्तम दादाच्या आशीर्वादानं, हां हां त्यांच्या आशीर्वादानं आम्हाला पहिलाच गुलाल 3 फेऱ्यात मिळाला आणि ती बी 1 नंबरचा केला गुलाल.
कारण मी ऐकलंय भाऊंच्या मुला की भाऊ लक्षावरचा गुलाल टाकून मग येते ते नो. अरे वा, आज 3 फेऱ्यातला पहिला गुलाल का 1 नंबरचा,
पहिलाच गुलाल आणि ती बी 1 नंबरचा गुलाल मिळाला लक्षाच्या आशीर्वादानं.
त्याच्या दावणीतल्या वस्त्रावर पळाला आहे की नाही.
हां हां
आता कधी कधी नियोजनात राहील तसं तसं वस्त्र शिखरावर पळेल.
बघू आता, हाय त्यांचं करू नियोजन पुढं.
तुम्हाला आज वाटलं का आज जाऊ गट काढला तेव्हा ड्रायव्हर म्हणलं की नाही बाबा आज गाडी राहतेच आपली?
हो, गट काढला तर आम्ही कडनच गट काढला आणि गाडी राहिली 2-3 टांग्यानं.
हां, म्हणजे आत्तापर्यंत काय प्रॉब्लेम होतो तुम्हाला गट काढल्यावर?
काय ना, आम्ही गट 2-3 टांग्यानं काढायचो प्रत्येक आड्यात आणि सीमित थोड्यातच मार खात होतो, काहीतरी घोटाळा होत होतो,
सेमीत काय व्हायचं नव्हतंच, फायनल आत्तापर्यंत गावलंच नव्हतं वस्त्राला आपल्या,
नाही गावलं असं. मग गट टू फायनलला बऱ्याच वेळा राहिलो इकडे तिकडे आणि एका ठिकाणी वागजला राहिलो, पण तिथं पाऊस आला, असं झालं.
नाही पण असं नामांकित मैदानात. अरे फायनल कॅन्सल झालं का?
हां,
आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल निवरीकरांबद्दल?
मैदान अतिशय सुंदर झालं आणि गट सेमी आणि फायनल सुट्टी झेंडा पंच असेल किंवा निकाली पंच असेल, अतिशय सुंदर नियोजन केलं. प्रत्येकाला ट्रॉफ्या वगैरे सगळं एक नंबर केलेलं नियोजन. कोणत्याही गाडीवर अन्याय केला नाही, सगळ्याला समान न्याय दिला. जर आभार मानावं लागतं, एक नंबर केलं.
तुमच्या पण आज आठवणीत राहील ना कायम मैदान 1 नंबर केला शिखरावर पळून, कायमस्वरूपी आठवणीत राहणार ना, म्हणजे सुरुवात झाली आता वस्त्राची.
हां हां 100%. आता शिखरा कायमस्वरूपी आमच्या आठवणीतला बैल राहणार विषय नाही. आता फ्रेम तालमीत आमच्या फोटोज लागणार शिखराचा, ते सगळं यांचं शेटचा आहे.
मी मनोज राऊत, फोंडशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
नमस्कार.
हे आमचं मोठा पाखऱ्या पळतो इस्लामपूरचा आणि ह्यांचा मोठा लक्ष पळत होता. तेव्हापासून आमचा संबंध होतं.
अरे वा, म्हणजे लय जुने संबंध आहेत.
हां, उत्तम भाऊचं आणि अमोल पैलवान आम्ही पहिल्यापासून एकामेकाला ओळखत होतो.
हां हां,
आणि पप्पू दडस हे बांगारट गावचं आमच्या जवळच्या गावाजवळ फोंडशिरसच्या, हे आम्ही सारखं दोघं नियोजनात असतो. त्याच्यामुळे आम्ही बैल कुठं गेलं का मैदानाला बघतो बाबा कोणचं कसं पळतोय, कोणचा कसा आहे, आणि तेव्हा संबंधावर थोडा डिपेंड राहतो या. मग संबंधावर डिपेंड राहिल्यानंतर आम्ही चर्चा केली की बारका बी पाखऱ्या पळतो इस्लामपूरचा छोटा आणि ही सुनील पाटलाचा वस्तात फोंडशिरसचं ह्यांचा बाब्या पळतोय.
हे आम्ही सारखं मग चर्चा करायचो की बैल कुठंतरी आपल्याला चांगली मिळाली पाहिजे ते काय. मग अमोल पैलवानला फोन केला, आम्हाला हे मैदानाला खेळायचं आहे. आम्ही खरं तर कालच्या मैदानाला मागितलं होता. काल मैदान होतं ह्याचं अंगापूरचं, मग ती सोमवारचा दिवस असल्यामुळे ते म्हटलं झुपत नाही आम्ही.
बरोबर.
हां, मग त्यांनी सांगितलं आजचं मैदान चांगलं आहे.
हो, सोमवार.
मग ह्यांचं मैदान नेवरीकरांचं आम्ही पहिले एक मोठं इथं झालतं पलीकडे गावाच्या पाड्याला. हां, त्यावेळेस आम्ही पाहिलं की ह्यांचं नियोजन एक नंबर चांगलं.
हो हो हो.
आणि आज नेवरीकरांचं एवढं मोठं नशीब आहे की पावसा निसर्गाने साथ दिली आणि निसर्गाची समजात मोठी साथ मिळाल्यामुळं ही समजायला ती एक ही नियोजन चांगलं झालं आणि नियोजन झाल्याबद्दल ही आम्हाला फार मोठा आनंद मिळाला आणि हा आनंद विकत घेता येत नाही.
हा नाही तेवढं.
आणि पहिलं प्रथमतः लाईव्हवाल्यांचं आम्ही अभिनंदन एवढं मोठं करतो की ही शेतकऱ्याला जागोजाग बैल समजायला कसा असतो ती बघायला मिळाला. आणि बैल बघायला मिळून अगदी घरी बाया माणसं असू द्या कोणी असू द्या घरनं सांगते ती चूक अशी होती तशी होती, म्हणजे प्रत्येकाला सांगतात घरचे सुद्धा तुम्ही आज इथं चुकला तिथं चुकला, ही समधी माहिती देते ती. ही आज आमच्याला मोठा पाखरे असू द्या, इस्लामपूरचा धनुसरचा अंजीर असू द्या, ही छोटा पाखरे असू द्या, सोन्या असू द्या युवराज पाटलाचा, आमचा फोनशिराचा सोन्या, त्या संग आमचं वासरू आम्ही हां सट्टाला राहायचो तिथं.
शिकलेला आहे
युवराज पाटलाचा सोन्या पळत होता, त्यांचा सट्ट्याला राहायचो आम्ही. त्याच्यामुळे हे समजा नियोजन झालं. आणि आम्ही पहिल्यापासून कसं होतं इस्लामपूरचा पाखरे ती नियोजनात पळायचो आम्ही.
नाही नावच आहे की.
आणि त्यांचा ती पंपू सरपंच धनंजय जाधव इस्लामपूरचे, शरद ड्रायव्हर आंधळीचे, ही अजून रवी फडके सातारा, हे आम्ही वर यायला लागलो पाखऱ्यामुळं. त्यामुळे ह्यांचं सर्कल झालं. आम्ही भ्यायचो पहिलं की वरच्या भागाला यायचं म्हणजे आपण राहतोय का नाही, गाड्या कुठे कडेला निघते का.
हा डोक्यात तेवढं राहायचं. हा हा हा.
आणि कसं होतंय रेस क्षेत्रात असं झालं की गटाला नशीब वेगळं आहे, सीमेला नशीब वेगळं आहे आणि फायनल नशीब वेगळं आहे. त्यामुळे सांगा येत नाही. गेज किती असला तरी कडेला आला तर ती गेज मधनं राहत नाही आणि सीमेला फायनलला कडेला आला तर ती गेज राहत नाही. त्याच्यामुळं कसं होतंय आम्हाला शिखरासारखा बैल एक नंबर आज अमोल पैलवानमुळं उत्तम भाऊमुळं मिळाला. त्यामुळं आम्ही इतकं मोठं त्यांच्यावर खुश आहे.
मैदानाला दिलं असतो पहिल्यांदाच मैदानला
पहिल्यांदा आम्ही इतकं मोठं खुश आहे की आम्हाला आज इतका मोठा आनंद.
नाही खरंच. आणि आठवणीत राहिला शिखरावर पळून.
आणि ही गुलाल काही विकत घेता येत नाही, ही कष्टाचा गुलाल आहे तिन्ही फेर पळून.
नाही नाही तेवढं
त्याच्यामुळं
नियोजन करते मला लक्ष
ही तुम्ही करायचं ही समधी वैभव ही
वैभव दडस
नाही चांगलं नाही.
नियोजनमध्ये असतात पहिल्यापासून.
माणसं सगळी लागते तो माणसांच्या क्षेत्र नाही ना.
त्याच्यामुळं समध्याचं ही गुलाल मिळाला, हे असाच गुलाल मिळावा, असं नियोजन राहावं आणि इथनं मग एकामेकाला सहकार्य करून कुठंतरी राहिलं पाहिजे.
नमस्कार.
काय सांगाल शिखराबद्दल, त्या वस्त्राबद्दल जरा?
काय आता शिखराच काय आहेच, आजचं नववं मैदान आहे बैलाचं.
हा
8-9 मैदान जाईल तिथं राहतोच बैल, सलगच चालू आहे
मला वाटतंय सलगच चालू आहे गुलाल आहे ना शिखराचा, कारण मला वाटतं मीच 2-3 मुलाखती घेतली म्हणून म्हटलं.
आणि प्रत्येक मैदानात नवीन वासरू आहे,
म्हणजे कुठलं पण नियोजन करा बैल राहतोच आहे ना.
राहतोच बैल.
वासरू कसं आहे, कुठलं आहे, कुणाचं आहे, काय सांगाल?
वासरू माळशिरसचं आहे, फोंडशिरसचं.
हां होय का?
हो, चांगलं पळतंय वासरू.
कसं पळायला काय
वासरू
त्यामुळं कसं काय म्हणजे डोक्यात होतं तुमच्या वासरू घालायचं का कसं नियोजन लागलं?
होतं डोक्यात माझं, सारखी फोन करायची ती, म्हणलं देतो एक अड्डा बैल, त्यासनी गट काढायचं वासरू शिमेला काहीतरी घोटाळा बैला आहेत म्हणून होयाचा.
हां हां. मग आज ती ताकद जुळून आली म्हणायचं.
हो, जुळून आले.
कसं आता राहील इथनं पुढे शिखराचं नियोजन काय?
शिखराचं नियोजन काय असंच आपलं, आपण कसं जास्तीत जास्त एक जोर ठेवलाय.
कारण आता जसं काढताय तसं गुलाल राहतो, म्हणून म्हणलं कसं नियोजन राहील?
नियोजन आहे, हे अमोल पाहुणच करतील त्या हिशोबानं नियोजन.
तुम्ही आपल्या येता का डायरेक्ट नियोजन लावले?
नियोजनाचं मी काही सुद्धा बघत नाही, म्हणजे नियोजनाबद्दल कसं आहे करते ती, आपण काय त्या जास्त हे करत नाही.
नाही, बरोबर आहे. भावांच्या दावणीला म्हणलं काय विषयच नाही, तिथं राहायचं आहे ना.
त्याचा नाहीच विषय काय हो. येऊन जाऊन आठवड्याला तेवढं बघायला जातो त्याला, बघेल शेवट नाही जमत.
आशीर्वाद आहे सगळा दावणीचा. त्या निमित्तानं लक्षाचं पण दर्शन होते आहे ना.
लक्षात दर्शन.
चालतंय की तुम्हाला पण पुढच्या वाटचाली शुभेच्छा. दादा नमस्कार.
नमस्कार.
मैदान मस्त पार पाडलं बरं का सगळ्या टीमनच तुमच्या.
हो.
सांग जरा काय कसं आहे त्यांचं, जरा एक नंबर केला तिने. आणि महत्वाचं म्हणजे वासरानं पहिलाच गुलाल मिळवला आहे ना तीन फेऱ्यात.
हो, मैदान घ्यायच्या आधी आम्ही एक आठवडा सांगितलं होतं की मैदान रितसर होणार, निकाल हो बिनचूक होणार.
झालं.
आत्ताच्या मैदानात एवढं विशेष सांगायचं म्हणजे एकही गाडीवान गाडी आत घेऊन आला नाही निकाल दिल्यानंतर की निकाल चुकलाय म्हणून. एवढं रास्त निकाल दिलेत आम्ही. आणि बक्षिसाची रक्कम पण आम्ही ठरलेली जी पूर्णपणे रोख स्वरूपात दिली. आलं लक्षात? आणि आम्ही सांगण्यापेक्षा बैलगाडी मालकच तुम्हाला सांगतील की मैदान कसं झालं ते.
नाही नाही, सांगितलं म्हणून तर सगळ्यांनी सांगितलं आहे ना.
आणि ही पण गाडी एक नंबरला पळाली, शिखराची आणि बाबेची गाडी. दरवर्षी घेणार असा निर्णय घेतोय आज आम्ही.
नाही, बरं झालं की चांगलं आहे बरोबर.
गणेश चतुर्थीच्या ह्याच्यात.
रस्ता मैदान होते, रस्ता डॅश मैदान आहे.
हो, दरवर्षी मैदान होईल.